तर नमस्कार मित्रांनो, धनगरी कला जीवन या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं अगदी मन भरून स्वागत मित्रांनो. तर आपण आलोय आता कर्जत तालुक्यामध्ये मच्छी घेण्यासाठी बरं का. तर मच्छी घेण्यासाठी आपण इथं आलोय आणि ह्यांना सांगितली बाबा मच्छी बनवायला. तर सुंदर असा हा भिगवणचा मासा आहे आणि आपण एक एक किलो घेतलाय, वाड्यावर घ्याय घ्यायचं चाललंय. तर सुंदर असं स्वच्छ एकदम कट करून द्यायचं हे पीस. आणि चला डायरेक्ट आपण जाऊया वाड्यावर आणि डायरेक्ट पाहूया एक मच्छी फ्राय रेसिपी. रस्सा सेपरेट आणि फ्राय सेपरेट.
हा आओ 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 आओ
आणि जाओ आता, जाओ जाओ, अरे अरे अरे.
जाओ जाओ जाओ
तर अशा प्रकारे सुंदर असा आजा नातीचा खेळ चाललाय बरं का.
इधर आओ
आव जाव आव जाव.
जाओ इधर आओ इधर आओ इधर आओ इधर आओ इधर आओ.
तर मित्रांनो अशा प्रकारे आपली चिकन रेसिपी बनवायचं नियोजन चाललंय. तर आता महत्वाचं म्हणजे कोण काय करतंय हे तुम्हाला दावतो. तर आमची बाचीबाई दिदूबाई ह्यांचं चाललंय लसूण सोलायचं बरं का. आता हे दिदू का लसूण सोलती, तिकडं आईचं चाललंय वाटण घेतलंय आईनी, आणि अनुसायाचं चाललंय हे चुलीवर बनवायचं बरं का. तर चला आपण पूर्ण प्रोसेस पाहूया एक सुंदर अशी. आणि महत्वाचं म्हणजे अगोदर हो का हे नियोजन करून घेतलं आपल्या सौर ऊर्जेचं बरं का. तर या अशा प्रकारे तर चला पाहूया कसं कसं नियोजन होतंय. तर आईने घेतलाय खोबरा, कांदा घेतलाय काय? आज कांदा भाजला नाही का?
नाही, कच्चाच असतो त्याला माशाला.
बर ठीक आहे.
ए बाई, आई माझ्या डोळे तू लावलं.
तर हो का हे वाटणात घेतलंय मित्रांनो. काय काय सांगा आई वाटणात घेतलंय?
लसूण, कांदा, खोबरा, कोथमीर आणि ते धन, हा हे तीळ.
बर बर ठीक आहे. तर मित्रांनो हो का धन, तीळ, कार्याळ आणि इकडे खोबरा, लसूण आणि कोथिंबीर. आणि आता ह्याच्यात कांदा घेतलेला, ह्यो कांदा आई वा टिचती बरं का. तर कांदा एकदम बारीक करायचा आणि हे वाटण आपलं वाटून घ्यायचं मा माशासाठी. तर आईचं चाललंय वाटण वाटायचं आणि अनुसायाचं चाललंय मित्रांनो इकडं आता तवा चुलीवर ठेवलाय. तर अनुसाया भाकरी करणार आहे. तर आता थोड्याच वेळात भाकरी झाल्या की आपण ही रेसिपी बनवणार आहे बरं का, मच्छी फ्राय.
तुला खावली मिळाली.
आकू काय आहे ग ते? हा म्याव आहे वय. तर आकूबाई म्हणते या माशाला म्याव आहे आणि चावल म्हणते आकू काय का इकडे बघा आकू या का म्याव आहे वय. अग मासा आहे मासा काय आहे म्याव आहे वय तेव्हा मासा आहे देऊ. हा हा मासा म्याव. हा तर अशा प्रकारे आपली आकूबाई म्हणते मासा म्याव. तर आता मासा काय आहे?
मासा म्याव.
चालल्यात ना भाकरी. आत्याचं चाललंय तिकडं वाटण. आत्याने कार्याळण धनन वाटत्यात आणि वाटीत खोबरा, लसूण, कोथमीर घेतले वाटून, कांदा भात केलाय, भात झालाय. मासं तिकडे धुवून ठेवल्या ते कर्जत वरून आणल्या ते. आणि आता भाकरी झाल्या की माशाचं कालवणच बनवायचं मस्त.
तर अशा प्रकारे मित्रांनो हे सुंदर असं वाटण आमची आई वाटते या, एकदम बारीक बर का.
झाले माझं बी वाटाणा आता वाटायचा आणि उरक पटकीन. किती झाले भाकरी?
झाले तर सहा भाकरी साकिड एवढी टाकल्यात आता झाली ही बी सापड.
बरं चालतंय, उरक आता मग बनवायला का लागेल ना माशाच कालवण.
तर मित्रांनो अशा प्रकारे भाकरीचं आणि वाटणाचं वाटण आपलं तयार झाले. तर आता वाटणासाठी प्रोसेस कशी कशी करायची ती चला तुम्हाला दाखवतो.
तांदूळ
तर मित्रांनो हे अशा प्रकारे वाटण वाटलेलं आहे. तर त्याच्यात काय काय टाकलंय आई सांगेल बरं का तुम्हाला. आई काय काय टाकलंय सांग बरं.
टाकलंय की कोथमीर, कांदा, लसूण, आलं, हळद, धन, कार्याळ, हावरी.
बर ठीक आहे. आणि ह्याचं वाटण वाटून घेतलं आणि त्याच्यावर हळद टाकली का बरं?
हा वाटून हळद टाकली आहे त्याच्यावर. काय आता परतायचं खाली मग टाकायचा मास.
बरं बरं, हे परतायचं नंतर मासा टाकायचा.
हा
तर अशा प्रकारे वाटण वाटून घेतलेलं आहे मित्रांनो.
दे तू
हे माशाच्या वाटणासाठी बरं का, एकदम वाटीभर एकदम रबरबीत असं कालवण झणझणीत आपण करायचे.
काय मास आता
तर आता आपली आई मास धुणार आहे. तर तिकडे जरा बिराडापासून साईडला मासं धुया लागतात मित्रांनो, कारण त्याचा वास थोडासा येतो ना, म्हणजे आपण विकत मासा आणलेला असतो ते व्यवस्थित स्वच्छ पाण्याने दोन चार पाण्याने धुवा लागतात. तर अशा प्रकारे मासा आई धुते आता. तर आता ही आपल्या पिठाची पिशवी आहे मित्रांनो. तर वंजळभर पीठ माशात टाकले आणि हे पिठाने मासं धुवायचं बरं का, म्हणजे कसं एकदम व्यवस्थित निघते. तर काय पिठाने धुतीत तर काय मिठाने धुतीत, काय लिंबाने सुद्धा धुलेलं चालतीत बरं का मित्रांनो. तीन प्रकारे मासं धुवायचं असतात, लिंबानी, पिठाने आणि मिठाने. यांनी धुलं का नाही की एकदम व्यवस्थित निघतात. तर अशा प्रकारे मासं स्वच्छ असं धुवून त्याचं बनवायचं. या
एक दोन तीन चार तव्यातली पाच भात केलाय, त्याच्यामुळं पाच भाकरी रगड होते ना आता.
हे आई झालं का मासं धुवून?
हा दणकी धुवून दे ना, ते काय ते पीठ लावला लय ते चोळून दे ना मला.
बर बर, व्यवस्थित धुवा.
हा हे काय असं चोळावं लागते म्हणजे निर्माण निघते.
तर हो का आपल्या माशाची आता प्रोसेस आपण मित्रांनो हातात घेतली. तर इकडं सुंदर असं मासं धुवून आणली ते या हे चिलापी आहे बरं का. आणि इकडं आपलं वाटणाचं आणि ते मसाला मीठ हळद घेतली या. आणि त्या वाटीतलं आता वाटण हे कढईमध्ये मांडली, कढई मांडली आता चुलीव आणि त्याच्यात तेल सोडले आणि ते वाटण सोडलंय बरं का आता त्याच्यात तेलात. तर अशा प्रकारे एकदम वाटण सुंदर असं तळून घ्यायचं आणि त्यानंतर मासे सोडायचे.
कोणच नाही.
हा
आहे आता हे वाटण तळलं या आणि इकडं जे वाटण ठेवलंय थोडंसं ते कशासाठी बरं?
हो ते रशीसाठी परतायची.
आणि हे बरं आता या वाटणात मित्रांनो आपलं मासं परतायचे ते आणि इकडं जे वाटण ठेवलंय तर हे रस्सेसाठी बरं का.
मीठ टाकले किती?
तर मीठ आता ह्याच्यात सेपरेट टाकले आणि ते रस्सेसाठी त्यात सेपरेट मीठ घेतले. तर अशा प्रकारे वाटण एकदम व्यवस्थित तळून घ्यायचं आणि त्याच्यात एक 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 बोटी सोडायची. तर या अशा प्रकारे मुंडकं मुंडकं ठेवायचं म्हणजे रश्याला बरं का. आणि हे मागची जी मणक्याची बोटी आहे ती मणक्याची बोटी परतायची म्हणजे व्यवस्थित खायला कसं झणझणीत लागतं. आणि हे मुंडक्याचं जे आहे का नाही डोकं त्याचं माशाचं ते आपण रशाला ठेवणार आहे बरं का. तर या अशा प्रकारे मासा परतायचं नियोजन चालू आहे. थोडंसं तेल कमी पडलं होतं त्यामुळं तेल ओतून घेतलं माशात. आणि हाय असा कडक कडक मासा आपण परतणार आहे बरं का, कडक कडक एकदम. मित्रांनो आपली मच्छी फ्राय एकदम सुंदर अशी परातली या. आणि आता ते खाली घ्यायची बरं का, घे खाली आहे. ओके, आता खाली घेतल्या बराबर त्या ताटलीत काढून घ्यायचंय म्हणजे कसं ह्याच्यातच रसा परतायला एकदम आपल्याला व्यवस्थित जाईल.
आई कलवल घाल ना.
तर अशा प्रकारे आपली जी मच्छी फ्राय बनवली मित्रांनो आपण कडक कडक ती ताटलीत काढून घेतली आणि भाताच्या बगुल्यावर ठेवली. तर आता ह्याच्यातच रसा बनवणार आहे आपण त्या मुंडक्याचा. तर त्यासाठी तेल ओतून घेतलंय त्याच कढईमध्ये आणि ते पलीकडे जे वाटण ठेवलंय ते वाटण एकदम तळून घेऊन त्या बोट्या त्यात शिजवायच्या म्हणजे रस्सा कंप्लीट झाला बरं का आपला. तर अगोदर तेल सोडलं आणि त्यात लगेचच ह्या बोट्या तळून घ्यायच्यात. आणि ही जी स्टाईल आहे मित्रांनो ही आमच्या आईची स्टाईल आहे बरं का मासं बनवायची. आणि इतकी टेस्ट आई बनवते मासं की तुमच्या हॉटेलला सुद्धा फिकं पडेल असं मासं मटण काय बी असू द्या, कुठल्याच भाजीला म्हणजे टेस्ट नाही असं नाहीच बाबा. एकच नंबर मा मासं बनवणार, मटण बनवणार. तर अशा प्रकारे अगोदर बोटी आपली तळसून घ्यायची एकदम सुंदर अशी.
तर तेलात तळून घेतलाय. त्यात नंतर आता हे आपण निम्म वाटण ठेवलं होतं ते वाटण आणि सोडलंय आणि हळद बी टाकली बरं का त्याच्याबरोबर. तर आता लगेच नमक म्हणजेच मीठ, तर ते मीठ थोडंसं जास्त घेतलं होतं त्यामुळं ते कमी केलं आणि मसाला बी थोडा कमी केला, कारण थोडं जास्त झाल्यासारखं वाटतं यायला. तर आता हे सगळं मिळून एकदम असं सोडून घेतलंय आणि परतायचं आणि त्यात पाणी सोडायचं. तर मुंडक्याचा रस्सा फक्त एकदम व्यवस्थित लागतो आणि मागच्या मणक्याचं इकडं आपली फ्राय बनवलेली, फ्राय आणि रस्सा. फ्राय म्हणजे भाकरी संग आणि असं तोंडी लावायला कुरकुरीत, आणि रस्सा म्हणजे आपलं भाता संग खायला. काय म्हणायचं तिथं, बरोबर आहे का नाही? जे वाटण वाटलेलं पाणी होतं त्या ताटलीतलं पाणी ह्या माशात आपल्या सोडलंय आणि इकडं लगेच हांड्यातलं पाणी घ्यायचं डाब्याने, कारण <coughs> तांब्या कुठं गायब झालाय ते काय तांब्या गावानं आयला गडबडी गडबडी. बघा माझ्या मोर तांब्या आहे, दर आहे तांब्या
असं घ्या, राहून देऊ, घेतलं पाणी.
घेतलं का? ओके. तर अशा प्रकारे एकदम सुंदर असा रस्सा बनणार आहे आपला. काढल्यानंतर जेवण तयार. भाकरी बिकरी एकदम कडक असे झाले त्या बाजरीच्या भाकरी. तर आज थोडासा रस्सा वाढवते काय.
चल नंतर.
तर अशा प्रकारे रस्सा आपला बनवलेला आहे मित्रांनो माशाचा बरं का. तर बघूया काढल्यावर कसा काय रस्सा होतोय. तर अशा प्रकारे दिदूबाई जाळ फुकायला आणि कालवण काढवायला इथं बसली बरं का. आणि दुसरी गोष्ट तुम्ही म्हणसाल अनुसाया इतक्यात गेली कुठं, तर आक्कूबाईचा लय कालवा झाला होता, त्यामुळं अनुसाया इकडं आक्कूबाईला झोपवायचं चाललंय. बरं झोपली का रे? झोपली का? बर बर, झोपो झोपो, चल मला वाढ.
मला
तर अशा प्रकारे मित्रांनो आपला रस्सा बी काढलाय बरं का, एकदम झणझणीत असं कालवण झालं या माशाचं बरं का. आणि इकडं आईचं चाललंय या, ती काय करते काय?
काय नाही.
बर ठीक आहे. तर अशा प्रकारे आपला रस्सा काढलाय मित्रांनो. आता जेवायच बसायचंय, त्यासाठी आता काय करतो जरा आप्पाच्या वाड्यावर जातो, कसं कसं आप्पाचं नियोजन चाललंय बरं का मित्रांनो. आणि वाघर दिली आपली मित्रांनो का अशा प्रकारे, आणि त्यात मेंढरं सुंदर अशी बसली ते या, दिवसभर चारली भरली आणि संध्याकाळी मुक्काम आपला वावरात, आणि सुंदर अशी एकदम बसली ते. आणि महत्वाचं म्हणजे शेळ्या आम्ही बाहेर बांधली आहे बरं का, इकडं वाघराच्या बाहेर. तर चला आप्पाच्या बेराडाव कसं काय वातावरण आहे ते पाहूया.
हा
लगा लगा काकू झालं बरं.
झालं बाबा, काय चाललंय या कांदा
बर आप्पा कसं काय नियोजन बरं आहे का?
हा हा नियोजन बरं आहे. कांदा चिरते या म्हातारी, मासा परतून हे ह्या कढईत हाय आणि तो रस्सा तो तिथं हाय.
हा बर हाय हाय लागा दिसतंय. बर
हे असं चाललंय या.
ओके ओके
आता मित्रांनो, आता हे जेवाय बसायचे, काय अशी पद्धत चालली आमची.
ओके.
हा
तर दिदाने आणले आमच्या इथलं कालवण, रस्सा आणि मच्छी फ्राय.
हो हा
तर मित्रांनो अशा प्रकारे काकूचं ही स्वयंपाक पूर्ण झालाय. सत्तर आणि आप्पा इकडे वाट बघूनच आहे, तर कधी जेवाय वाटते ते. तर आता इतक्यातच काकू बर बर आप्पा पोटभर जेवा बरं का, काय टेन्शन नाही.
हो जेवाय बसलोय मित्रांनो. हा चालतंय.
बरं चला थोडंसं आपण भक्ताच्या वाड्यावर जाऊया. आणि
दाराला जेवण.
तर आपण आता भक्ताच्या वाड्यावर चाललोय, तर कसं कसं नियोजन चाललंय त्यांचं पाहूया. अरे जेवण बसला काय रे?
जेवून बसलो.
जेवला होय वहिनी?
जेवलो बाय.
तुमचं लय लवकर आटापलं राव.
झालं होतं ते काय जेवलो. जेवलो जेवलो बसलो.
लगा लगा आणि आंबा तोंडी लावताय काय? बर कुठं कालवण तुमचं का संपलं?
अरे
लगा लगा तुमचं बोकडाचं या. तर मित्रांनो विषय असा आहे, आपल्या भगत महाराजांना आणि वहिनी साहेबांना मासा आवडत नाहीत बरं का. आवडतीत नाही असं नाही, पण थोडं जास्त कमी आवडतात. त्यामुळं त्यांनी बोकडाचं मटण आणलं अर्धा किलो आणि आम्ही सगळ्यांनी मासा आणलं होतं. तर ह्यांचं जेवण बिवण उरकलंय आणि ही बसली तर आपली निवांत. तर चला आपण संतादाजीच्या बिराडावर जाऊ, थोडंसं कसं नियोजन चाललंय. चलो का वहिनी बघत
बा चला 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 मग काय.
जेवायचंय बाबा आम्हाला.
जेवा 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 आता ते.
अक्षताबाई जेवली वर? लगा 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 तुमचं कालवण बी संपलं.
कालवा दिलं बाबाला.
बरं असू दे, नको आता हाय झालंय मी जेवणारच आता.
ए नाही रसा.
तर अशा प्रकारे ह्यांचं बी जेवण झालं आणि दाजी हातरून टाकून आपलं पडले ते. दाजी मस्त जेवण झालं का? ओके त्यांचा फोन चालू आहे.
दर कालवा.
नको आता तुझं आणून दे. तर चला मित्रांनो अशा प्रकारे आपण आणि आता जाणार आहे आपण आपल्या बेराडाव आणि जेवायला बसणार आहे बरं का. तर मित्रांनो ही क्लिअरिटी कशी काय वाटली, सौर ऊर्जेचा फायदा हे मला नक्की कमेंटमध्ये सांगा बरं का. तर आता जेवाय बसायचं मित्रांनो, त्यासाठी हो का इकडं आई चाल आईचं चाललंय कांदा चिरायचं, कांदा लिंबू आणि आपलं हे अशा प्रकारे पूर्ण नियोजन आहे बरं का माशाचं कालवणाचं. ओके तर हे माझं ताट आहे मित्रांनो. आता त्यात मच्छी फ्राय घेतली आणि इकडं दुसऱ्या ताटलीत मला सेपरेट रस्सा देणार आहे बरं का. मला दुसऱ्या ताटलीत द्या.
हा हा दे. चल.
हा
काय कुणाचं?
मासा
आपलं आपल्याला नाही का दिलं मामाला?
नाही दिला आपला अजून.
आपल्याला माणसं नाही दिलं.
दिला.
म्हशी फराय गेली का?
तर मंडळी सुंदर असं जेवण झालंय.
रस्ता घेतात.
तर आता तुम्ही बी या जेवायला. आता जेवाय बसतो. तर अशा प्रकारे कांदा, लिंबू, रस्सा आणि फ्राय, झणझणीत अगदी जेवण. लिंबू थोडस पिळतो.
आणि आराम जेवायचं, आराम
हम्म
टकाटक आराम. मांस आणलं ते कर्जवरनं दीड किलो, दीड किलो मांस.
टाका नाही
बघला तर दोन हॅलो.
आणि हे बघा हे मांस
किती बी खा,
दाना आम्ही दोघं आम्ही दोघं खाणारी गडी. आराम मांस खायचं, आराम.
टोम्या माग सर.
एक नंबर मास झालीत बरं का मित्रांनो.
हा
काटा बेटा खात चाल.
नाही
कधी दिलं तुला का आहे?
मस्त,
बाबा चांगलं झालं कालवण हा ना.
एक नंबर. अरे तुपट कालवण असं आहे. आणि हे एक नंबर मास तळली ते.
उशी उशी.